आज मुंबई हादरली. पवईमधला एक स्टुडिओ, 17 निष्पाप मुलं आणि त्यांना बंदुकीच्या धाकावर ओलीस ठेवणारा एक माणूस. पोलिसांनी तातडीने कारवाई केली, स्पेशल टास्क फोर्स बोलावलं. बाथरूम मधून घुसून कमांडोनी मुलांना सुखरूप बाहेर काढलं. पण या मुलांना ओलीस ठेवणारा रोहित आर्य पोलिसांच्या गोळीबारात मारला गेला. छातीत गोळी लागल्याने त्याचा मृत्यू झाला. एक थरार नाट्य संपलं, मुंबईने सुटकेचा निश्वास सोडला. पण ही कहाणी इथे संपत नाही, ती तर इथून सुरू होते. नमस्कार, मी समीक्षा आणि तुम्ही पाहताय प्रबुद्ध भारत. 17 मुलांना वेब सिरीजच्या ऑडिशनसाठी बोलवून त्यांना ओलीस ठेवणारा रोहित आर्य नक्की कोण होता? तो एखादा माथेफिरू गुन्हेगार होता की आणखी काही? धक्कादायक म्हणजे रोहित आर्याच्या प्रोजेक्ट let's change या कामाचं कौतुक खुद्द पंतप्रधान मोदींनी केलं होतं. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2015 मध्ये त्याच्या प्रोजेक्टचा प्रारंभ केला आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याच्या पीपल्स स्वच्छता मॉनिटर अभियानचं लोकार्पण केलं होतं. जो माणूस दोन मुख्यमंत्र्यांसोबत काम करतो, ज्याचं कौतुक पंतप्रधान करतात, तो माणूस मुलांना ओलीस ठेवण्या इतका टोकाचा निर्णय का घेतो? या सगळ्यांच्या मुळाशी आहे फ्रस्ट्रेशन, व्यवस्थेकडून झालेला विश्वासघात आणि न संपणारा अपमान. रोहित आर्यचे एक खाजगी पत्र आहे. यात त्याने आपली व्यथा मांडली आणि ही व्यथा महाराष्ट्राच्या शिक्षण विभागातल्या गोड बंगालावर बोट ठेवते. माझी शाळा सुंदर शाळा या सरकारी योजनेत रोहित सहभागी होता. त्याने केलेल्या कामाचे सुमारे 2 कोटी रुपये राज्य सरकारने दिले नाहीत असा त्याचा आरोप होता. पण खरी मेख इथे आहे. रोहितच्या पत्रातलं हे वाक्य बघा. रोहितचा आरोप आहे की त्याचं काम, त्याची संकल्पना वापरली गेली, पण त्याचे पैसे दुसऱ्याच कोणाला तरी दिले गेले. ते दुसरे लोक कोण होते? हे पैसे मिळविण्यासाठी रोहितने काय केले नाही? माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या घराबाहेर त्याने तब्बल 3 महिने आंदोलन केलं. तिथेच त्याला फिट्सही आल्या. अखेर उपोषणानंतर मंत्र्यांनी त्याला वैयक्तिक चेकद्वारे फक्त 25% रक्कम दिली. विचार करा, सरकारी कामाचं पेमेंट वैयक्तिक चेकने का व्हावं लागलं? बाकीच्या 75% पैशाचं काय झालं?
केसरकर गेले, नवीन शिक्षण मंत्री आले, दादा भुसे. रोहितने प्रधान सचिवांना, मंत्री दादा भुसे यांना भेटण्याचे अनेक निष्फळ प्रयत्न केले, पण आरोप आहे की आधीच्या मंत्र्यांच्या काळातलं प्रकरण म्हणून त्याला पूर्णपणे दुर्लक्षित करण्यात आलं. त्याचं पत्रच सांगतं, न्याय मिळवण्यासाठी पुन्हा उपोषणाअखेरीस गत्यंतर दिसत नाही. Never ending insult and injustice, न संपणारा अपमान आणि अन्याय. आणि याच फ्रस्ट्रेशनचा, याच अन्यायाचा स्फोट आज पवईत झाला. आपल्याच व्यवस्थेने तोंडावर फेकलेल्या एका माणसाने त्याच व्यवस्थेचं लक्ष वेधून घेण्यासाठी निष्पाप मुलांना वेठीस धरलं. रोहितने जे केलं त्याचं समर्थन होऊ शकत नाही. मुलांना ओलीस ठेवणं हा एक अक्षम्य गुन्हा आहे, पण आज काही प्रश्न विचारणं गरजेचे आहे. प्रश्न क्रमांक 1, रोहितच्या कामाचे 2 कोटी रुपये जर थकले होते तर ते कुणाला दिले गेले? ते भलते लोक कोण? प्रश्न क्रमांक 2, एका मंत्र्याला सरकारी कामाचे पैसे वैयक्तिक चेकने का द्यावे लागले? प्रश्न क्रमांक 3, पंतप्रधान ज्यांचं कौतुक करतात त्या माणसाला न्याय मागण्यासाठी 3 महिने उपोषण का करावं लागतं? रोहित आर्याच्या मृत्यूने ही फाईल बंद होईल की शिक्षण विभागातल्या भ्रष्टाचाराची एक नवीन फाईल उघडणार? रोहित आर्य हा गुन्हेगार होताच, पण त्याला गुन्हेगार बनवणारी ही सिस्टीम किती दोषी आहे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. स्टोरीजसाठी सबस्क्राईब करा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.